नमस्कार मित्रो हो, मी आपला मित्र नटराज आणि आपण पाहण्यास सुरुवात केलेली आहे Yojananchi Mahiti YouTube channel. मित्रो हो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमधील पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये एक रुपया जमा करण्यात येणार आहे. मित्रो, हा विषय नेमका काय आहे, कुणाच्या खात्यामध्ये एक रुपया जमा करण्यात येणार आहे, या संदर्भातील ही महत्त्वाची थोडक्यात माहिती अपडेट. त्याचबरोबर मराठीतील अर्ज देखील आता अप्रूव्हल म्हणजे मंजूर केले जाणार आहेत, या संदर्भात देखील थोडक्यात माहिती अपडेट चला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट नवनवीन माहितीसाठी चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेला बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्र हो, पहिली जी अपडेट आहे ती म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची तांत्रिक पडताळणी सुरू, पात्र महिलांच्या बँक खात्यात एक रुपयाच जमा होईल अशा अफवांवर विश्वास ठेवू नये, महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी ही माहिती दिलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला राज्यात उत्तम प्रतिसाद मिळत आहे. या योजनेचा लाभ देण्यासाठी तांत्रिक पडताळणी सुरू करण्यात आली आहे. या तांत्रिक पडताळणीसाठी काही पात्र महिलांच्या बँक खात्यात एक रुपया जमा होईल. जमा होणारा एक रुपया लाभार्थ्यांचा सन्मान निधीचा लाभ नाही तर तांत्रिक पडताळणीचा एक भाग आहे असे सांगून कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये असे आवाहन महिला व बालविकास विभागाच्या मंत्री आदिती तटकरे यांनी केले आहे. मंत्री तटकरे म्हणाल्या की या योजनेद्वारे अर्ज सादर केलेल्या निवडक पात्र महिला अर्जदारांच्या खात्यात पैसे जमा होईपर्यंत या संपूर्ण प्रक्रियेची तांत्रिक पडताळणी करण्यात येत आहे. त्यासाठी प्रायोगिक तत्वावर काही निवडक महिलांच्या बँक खात्यात प्रत्येकी एक रुपया जमा करण्यात येत आहे. ही पडताळणी पूर्ण झाल्यानंतर पुढील प्रक्रिया सुरू करण्यासाठी निश्चितपणे मदत होणार आहे. हा एक तांत्रिक प्रक्रियेचा भाग असून याबद्दल कुठल्याही प्रक्रियेचा गैरसमज किंवा कोणत्याही अपप्रचाराला बळी पडू नका असे मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितले आहे. तर मित्र हो, अशा प्रकारे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमधील काही निवडक पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये, लक्षात घ्या, काही निवडक पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्येच फक्त एक रुपया जमा होणार आहे. तांत्रिक पडताळणीसाठी हा एक रुपया जमा होणार आहे, म्हणजे लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये व्यवस्थित पैसे जात आहेत का हे पाहण्यासाठी फक्त एक रुपया जमा केला जात आहे. दर महिन्याला जे काही आपल्याला पंधराशे रुपये शासनातर्फे दिले जाणार आहेत ते आपल्याला आपल्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. येत्या काही दिवसामध्ये हे पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा केले जातील. पण सध्या फक्त काही निवडक पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये तांत्रिक पडताळणीसाठी हा एक रुपया जमा केला जात आहे. आता मित्र हो, मराठीमधील अर्ज देखील अप्रूव्हल केले जाणार आहेत, मंजूर केले जाणार आहेत. या संदर्भात देखील महिला व बालविकास मंत्री श्री आदितीताई तटकरे यांनी माहिती दिलेली आहे. काय माहिती दिलेली आहे पहा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे मराठीमधील अर्ज नामंजूर होणार नाहीत, महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी ही माहिती दिलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला राज्यात उत्तम प्रतिसाद मिळत आहे. या योजनेसाठी मराठीमध्ये अर्ज करण्यात आले आहेत. पात्र महिलांचे मराठी भाषेमध्ये केलेले अर्ज ग्राह्य धरले जातील.
मराठीमधील अर्ज नामंजूर होणार नाहीत असे महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी स्पष्ट केले आहे. मंत्री कुमारी तटकरे म्हणाले की अर्जाची प्रक्रिया करत असताना काही तांत्रिक अडचणीमुळे मराठी भाषेतील अर्जाचा विषय चर्चेला आला होता, परंतु ही तांत्रिक अडचण संबंधित बँकेने सोडवली आहे. त्यामुळे मराठीमध्ये केलेले अर्ज स्वीकारले जाणार आहेत. मराठीतील अर्ज नामंजूर किंवा अमान्य होणार नाहीत. मराठीमधील अर्ज पुन्हा इंग्रजी भाषेत करावे लागतील अशा प्रकारचा अपप्रचार पसरविण्यात येत आहे. अशा कोणत्याही अपप्रचाराला पात्र महिला अर्जदारांनी बळी पडू नये असे सांगून मराठीत केलेले अर्ज पुन्हा इंग्रजी भाषेत करण्याची आवश्यकता नसल्याचेही मंत्री कुमारी तटकरे यांनी यावेळी सांगितले आहे. तर अशा प्रकारे मित्रो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमधील काही पात्र निवडक लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये तांत्रिक पडताळणीसाठी हा एक रुपया जमा केला जाणार आहे. त्याचबरोबर मराठीमधील अर्ज देखील आता आपले अप्रोल म्हणजे मंजूर केले जाणार आहेत. या संदर्भातील ही होती महत्त्वाची आणि उपयुक्त अशी माहिती अपडेट. ही माहिती ही अपडेट आपल्या इतर माता भगिनींपर्यंत, मित्रमैत्रिणींपर्यंत त्यांच्या व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. पुढील नवीन माहितीसाठी, नवीन अपडेटसाठी आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.